नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. कधी कधी काय होतं ना की आपल्याकडे पाहुणे येतात किंवा मग वेगळं काहीतरी घरात खाण्यासाठी आणलं की bhakri आपली उरते. bhakri असू देत किंवा chapati असू देत, काहीही जरी उरलं तरी अशा पद्धतीनं त्याचा आपण एक नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. तर इथं माझ्याकडे दोन ते अडीच bhakri उरलेल्या होत्या कालच्या, तर त्या मी हातानेच सुरुवातीला चुरून घेतल्या आणि शक्य तेवढं मिक्सरला बारीक असं चुर त्याचा असा चुरा करून घेतला. तर हा खूप कडकडीत आहे, त्यामुळं याला मऊ करण्यासाठी आपण इथं थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी पाव कप पाणी इथं लागणार आहे. तुमच्याकडची bhakri कितपत वाळलेली आहे किंवा मग ती नरम आहे यावर पाण्याचं प्रमाण ठरतं, तर तुम्ही त्या पद्धतीनं पाणी कमी किंवा जास्त घालायचं ते अंदाजाने घालू शकता. आता ह्याला असं चोपून दाबून ठेवायचं, तोपर्यंत आपण इतर तयारी करू. इतर तयारीमध्ये दोन कांदे, एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली आणि दोन कढीपत्त्याची पानं सुद्धा व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. मग मध्यम गॅस करायचा, त्यावर कढई ठेवायची. कढई गरम झाली की यात दोन चमचे तेल घालायचं. तेलाचं काही प्रमाण असं ठरलेलं नसतं, अशा प्रकारामध्ये तेल थोडंसं आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त केलं तरी चालतं. आता तेल गरम झालं, यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. आता कढीपत्ता घातला की याला खूप जास्त कडक नाही होऊ द्यायचं, लगेच त्यावर कांदा घालायचा, म्हणजे कढीपत्ता वाळल्यासारखा किंवा खूप कडक होत नाही, जास्त तळल्या जात नाही. तर कांदा सुद्धा आपल्याला खूप जास्त तळायचा नाही, म्हणजे त्याचा खूप कलर नाही बदलू द्यायचा, तो फक्त असा मऊ झाला पाहिजे आणि ट्रान्सपरंट असा दिसला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण पोह्यामध्ये कांदा करतो ना त्याप्रमाणेच आपल्याला म्हणजे तितकाच आपल्याला तसा त्या पद्धतीचाच परतून घ्यायचा. आता कांदा मऊ झालाय आपला, आता यावर आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो सुद्धा थोडासा मऊ होईपर्यंत परतायचा, खूप जास्त गाळ करायचा नाही किंवा मग खूप जास्त तो कडक वगैरे राहू नये. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहून गेली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आमच्याकडे या पदार्थाला भाकरीचा Churma म्हणतात किंवा भाकरीच्या ठिकाणी chapati असेल तर चपातीचा Churma म्हणतात. हा Churma खूप छान आणि खूप स्वादिष्ट खमंग लागतो, तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आता छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घातली आणि थोडंसं चवीपुरतं तिखट घातलं. आता बघूया, या तुकड्यांनी पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे आणि पुन्हा हे मोकळे सळसळीत किंवा मोकळे फट्ट असे दिसत आहेत, परंतु यावेळेस मात्र ना हे खूप मऊसूत असे झालेले आहेत, बिलकुल कडक किंवा कडकडीत राहिले नाहीत. आता हे Tukde आपण या फोडणीवर घालूया आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. तर तुम्ही हा प्रकार करता का किंवा मग या प्रकाराला तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यावेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, खूप जास्त हाय फ्लेमवर हे करायचं नाही. जर आपण गॅस जर जास्त वाढवला तर हे Tukde खाली चिकटू शकतात, कढईच्या बुडाला ते लागू शकतात, त्यामुळं गॅस कमीच ठेवायचा आहे. तर चवीपुरतं मीठ घालायचं आणि दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलाय, जाडसर कूट आहे, यामुळे या तुकड्यांना चव खूप छान लागते. आता याला व्यवस्थित मिक्स करूया आणि यावर झाकण ठेवून आपल्याला फक्त एकच वाफ काढायची, खूप जास्त वेळ याला ठेवायचं नाही. तर तुम्ही बघू शकता हे आपले पूर्णपणे Tukde तयार झालेले आहेत. सर्वात शेवटी आपण यावर कोथिंबीर पेरणार आहोत आणि त्या अगोदर गॅस बंद करायचा, यावर कोथिंबीर घालायची आणि हे गरमागरम Tukde सर्व करायचे. हे Tukde ना एखाद्या नाश्त्याच्या डिशच्या ओळीला बसतात, जसं की उपमा, पोहे आपण करतो ना त्याच पद्धतीचे हे Tukde, त्याच्यापेक्षा कुठेही चव याची कमी लागत नाही. तर एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. Thank you.